नमस्कार मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, राज्यामध्ये शेतकरी farmer ID card काढणं सुरू आहे आणि जशा फार्म रजिस्ट्रेशन शेतकऱ्याचं रजिस्ट्रेशन करताना किंवा नोंदणी करताना यासाठी जशा जशा प्रॉब्लेम आपल्यासमोर येत आहे तशा तशा पद्धतीने आपण जे आहे या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही सोल्युशन जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामुळे मित्रांनो, आजच्या दिवशी जे आहे ते दोन महत्त्वाचे मोठमोठे इश्यू जे आहे ते आलेले आहेत. मेजर इश्यू ज्याला आपण म्हणतो, एक म्हणजे जेव्हा शेतकऱ्याची नोंदणी आपण करतो तेव्हा नोंदणी करण्यासाठी जेव्हा आधार कार्ड नंबर टाकतो तेव्हा या ठिकाणी आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर OTP यायला पाहिजे, परंतु OTP न येता डायरेक्ट या ठिकाणी एडिटिंगचं जे काही ऑप्शन आहे ते बऱ्याच शेतकऱ्यांना येत आहे. हा एक महत्त्वाचा पॉईंट. आणि दुसरा म्हणजे जे काही शेतकरी आहेत त्यांचा ॲड्रेस टाकत असताना, रेसिडेन्शियल ॲड्रेस टाकत असताना जे काही तालुका असेल किंवा जिल्ह्याचा ऑप्शन आहे ते बऱ्याच जणांचं म्हणणं आहे ते येत नाही आहे. तर या दोन टॉपिकवरती जे आहे ते आपण आज डिस्कस करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करत असताना तुम्हाला मोठ्या प्रमाणावरती जी काही हे दोन जे काही प्रॉब्लेम आहे ते या ठिकाणी आले असतील. तर आता या ठिकाणी पहिला जे काही प्रॉब्लेम आहे आपण त्याच्यावरती डिस्कस करूया. सुरुवातीला जी काही नोंदणी आपण करतो, नोंदणी करताना जेव्हा शेतकऱ्याचा आधार कार्ड नंबर आणि मोबाईल नंबर आपल्याला व्हेरीफाय करणं गरजेचं असते, तेव्हा आपण या ठिकाणी जेव्हा आधार कार्ड नंबर टाकतो, आधार कार्ड नंबर टाकल्याच्या नंतर OTP शेतकऱ्यांना न जाता डायरेक्ट कंटिन्यू आणि एडिटचं जे काही ऑप्शन आहे जे अशा जे काही स्क्रीनवर दिलेल्याप्रमाणे अशा पद्धतीचा जे काही इश्यू आहे तुम्हाला पाहायला मिळतो. तर हे दोन ऑप्शन कशामुळे आले हे तुम्ही आधी माहिती जाणून घ्या. हे ऑप्शन याच्यामुळे आलेले आहे की तो जो काही शेतकरी आहे त्या शेतकऱ्याने एकतर स्वतः घरी जेव्हा फार्मर लॉगिनच्या माध्यमातून हे कार्ड काढणं चालू होते तेव्हा स्वतः त्यांनी कार्ड काढून बघितलेलं आहे, परंतु त्यांनी ई साईनची जी काही प्रोसेस आहे ती केली नाही, अर्धवट माहिती भरली, त्याच्यामुळं हे एक कारण असू शकते. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांनी कुठेतरी ते करून पाहिलं, ते फॉर्म पूर्ण भरला गेलेला नाही आहे, त्याच्यामुळं जे आहे ते तसं ऑप्शन आलेलं आहे. हे ऑप्शन केव्हा येते, जेव्हा तुम्ही फॉर्म अर्धवट भरता किंवा सेव्ह अँड ड्राफ्ट करता तेव्हा जे आहे ते अशा पद्धतीचं कंटिन्यू आणि एडिटिंगचं जे काही ऑप्शन आहे ते येते किंवा शो फार्मर डिटेल तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीचे दोन ऑप्शन तुम्हाला येतात. परंतु हे दोन्ही ऑप्शन जरी तुम्ही पहिल्यांदा करत असाल, कुठेही केलं नसेल तरीसुद्धा हा ऑप्शन बऱ्याच केसमध्ये आलेला आहे. तर याचा अर्थ असा आहे की जी काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटचा हा इश्यू होता. आज मित्रांनो OTPचा इश्यू असल्यामुळे जे काही OTP नाही तर डायरेक्ट जे आहे ते शेतकऱ्यांना जे काही व्हेरिफिकेशन होत नव्हतं, त्याच्यामुळं सुद्धा डायरेक्ट हा ऑप्शन जे आहे ते बऱ्याच शेतकऱ्यांना आलेला आहे. तर हा ऑप्शन जर आला तर काही आपल्याला घाबरून जायचं कारण नाही आहे, डायरेक्ट कंटिन्यू करायचा आहे आणि पुढची जी काही प्रोसेस आहे मोबाईल नंबर व्हेरीफायची असेल किंवा जे काही आधार कार्डची डिटेल असेल ते तुम्हाला दिसणार आहे, त्याची डिटेल माहिती भरून तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आता या ठिकाणी जे काही जेव्हा आपण आधार कार्ड नंबर टाकून आधार व्हेरीफाय झाला आपलं, त्यानंतर मोबाईल नंबरसुद्धा व्हेरीफाय झाला. त्यानंतर पुढचं आहे आधार कार्डवर शेतकऱ्याची जशी माहिती आहे तशी त्याची पर्सनल डिटेल खाली आपल्याला पाहायला मिळते, जसं की नाव असेल, त्याचा पत्ता असेल इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये. तर आता बरेच शेतकरी काय करतात किंवा बरेच VLE काय करतात, त्यामध्ये जे काही ॲड्रेस आहे त्याचा ते इंग्लिशमध्ये येऊन जातो, परंतु मराठीमध्ये ऑप्शन जे आहे ते येते, परंतु त्याच्यामध्ये ॲड्रेस टाकत नाही, त्याच्यामुळे जे काही पुढचे ऑप्शन आहे ते इनेबल होत नाही. किंवा बरेच जणांच्या आधार कार्डवर जेव्हा ॲड्रेस जे काही आधार कार्ड तयार केलेला आहे तेव्हा त्यांनी ॲड्रेस टाकताना तालुका टाकला नसेल किंवा असेलही परंतु ते व्यवस्थित फॉर्मॅटमध्ये टाकलं नाही, त्याच्यामुळं हा प्रॉब्लेम येत आहे. तर आता तुम्हाला तालुका टाकायचा आणि जिल्हा टाकायचा, संपूर्ण ॲड्रेसची माहिती जर व्यवस्थित टाकायची असेल तर त्याच्याच खाली एक ऑप्शन दिलेला आहे, ते म्हणजे insert latest residential detail. या ऑप्शनवरती जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्ही जसा तुम्हाला हवा आहे पत्ता ॲड्रेस तसा शेतकऱ्याचा पत्ता तुम्ही स्वतः जे आहे ते मॅन्युअली टाईप करू शकता, मॅन्युअली जे आहे ते तालुका जिल्हा सर्व टाकू शकता. आता बरेच जे काही VLA काय करताय ते ॲड्रेस तालुका जिल्ह्याचा ऑप्शन येत नाही म्हणून तिथेच फॉर्म सोडून देत आहे आणि पुढची प्रोसेस करत नाही आहे. तर अशी चूक करू नका. आधी तुम्हाला कोणकोणती मॅन्डेटरी माहिती आहे ती तुम्हाला भरून घ्यायची आहे. जर जिल्हा किंवा तालुका टाकता येत नसेल तर तुम्हाला इन्सर्ट लेटेस्ट रेसिडेन्शियल डिटेल हा एक ऑप्शन दिलेला आहे. कमेंटमध्ये सुद्धा मी रिप्लाय केलेला आहे, परंतु बऱ्याच जणांच्या लक्षात येत नाही आहे. तर या ऑप्शनवरती आधी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर जसं तुम्ही क्लिक केलं तसं तुम्हाला जिल्हा तालुका सर्व ऑप्शन इथे एनेबल होणार आहे. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे मी कशा पद्धतीने जे काही प्रॉब्लेम आहे ते तुमचे सॉल्व्ह होतील. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे जे काही दोन इश्यू होते याबद्दल तुमचं जे काही डिस्कस आपण केलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला इन्सर्ट लेटेस्ट रेसिडेन्शियल डिटेल करून तुम्ही पुढची जी काही माहिती आहे ते कंटिन्यू करू शकता. हे झालं तालुका आता ऑप्शन ज्यांना येत नाही आहे त्यांच्यासाठी. आणि जे काही पहिला ऑप्शन होता ते म्हणजे डायरेक्ट OTP नाही तर डायरेक्ट कंटिन्यू आणि ते ऑप्शन येत आहे, तर त्यांच्यासाठी जे आहे ते टेक्निकल प्रॉब्लेम असू शकतो वेबसाईटचा किंवा त्यांनी जर अगोदर केलं असेल त्याच्यामुळे सुद्धा हा ऑप्शन त्यांना जे आहे ते अशा पद्धतीने येत आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो दोन्ही जे काही प्रॉब्लेम होते त्याच्यावरती अशा पद्धतीने तुम्ही जे काही सोल्युशन आहे ते काढू शकता. ही माहिती महत्त्वाची वाटलं तर आपल्या मित्रांना शेअर करा आणि आणखीन काही नवीन अडचणी आल्यास आपण त्याच्यावरती सुद्धा जे काही डिस्कस करणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.